नमस्कार सर्वांचे krushnasakhi kalakusar या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. आज मी हे बनवलेले thalposh मंदिरामध्ये देणार आहे. माझी खूप दिवसाची इच्छा होती की स्वतःच्या हाताने विणलेले thalposh पहिले देवाला द्यायला पाहिजे, पण ते राहिलं होतं. आज ते मी नेऊन देत आहे. त्यासाठी आम्ही ॲटोनी गेलो. इथे पारडसिंगा म्हणून गाव आहे आणि तिथे श्री सती अनुसया मातेचे मंदिर आहे. आम्ही मंदिरात पोचलो. एका बाजूला दुकानं आहेत, एका बाजूला छान गार्डन आहे, हिरवंगार असं गार्डन आहे. आम्ही ह्या दुकानात जाताना हे इथे नारळ लागले आहे, हार घेतला. इथे मला एक वेगळंच दिसलंय. हे बघा, जे लाल माकोडे असतात ते कसे घर करून राहतात झाडावर. किती सुंदर सुबक असं घर त्यांनी बनवलं आहे. छोटासा जीव आहे पण तरीही त्यांनी मेहनतीने हे घर बनवलं आहे. पुढे गेल्यावर आम्ही इथून पेढे घेतले. देवाला काहीतरी द्यायला हवं, त्यासाठी पेढे घेतले. हे मोठं मंदिर आहे. तिथे आत गेल्यावर मी तिथे फोटो घेतले नाही. हे दुसरं मंदिर आहे. इथे श्री सती अनुसया माता यांची आंघोळ व्हायची. नंतर आम्ही पुढे दुसऱ्या मंदिरात गेलो. इथे सती अनुसया मातेची समाधी आहे. हे मोठं मंदिर आहे आणि मला इथेच हे thalposh द्यायचं होतं, तर ते मी इथे देत आहे. तिथल्या पुजाऱ्यांनी माझ्याकडून ते घेऊन छानपैकी तिथल्या ताटाखाली ठेवलं. ते पाहून मला खूप देवाचे आभार वाटले की देवानी माझ्या हातचं स्वीकारलं. शेवटी मग आम्ही इथे होमाला आलो आणि इथे एका कुत्रीला पेढे दिले, तिने छान खाल्ले. असं करत आम्ही परतलो. तुम्ही या मंदिरात कधी आले आहेत का? आले असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.